नमस्कार, माझं नाव ओमकार. आपले ऐरोलीचे माजी नगरसेवक मनोजदादा हळदणकर यांच्या विशेष सहकार्यातून, विशेष प्रयत्नातून Water Filter जे 15-20 हजार रुपयाला बाजारामध्ये उपलब्ध असतात, तेच Water Filter आपण लोकांना केवळ 4500 रुपयामध्ये देतो. याच्यामध्ये विशेष सहकार्य हे सगळे जी ही जी योजना आणलेली आहे, ही मनोजदादा हळदणकर साहेबांनी आणलेली आहे. या वॉटर फिल्टरचा उद्देश, वाटप विक्री करण्याचा उद्देश जो आहे की लोकांना जे बाहेर बाजारामध्ये 13-14 हजार रुपयाला जे Water Filter भेटतात, तेच Water Filter आज आपण लोकांना 4500 रुपयाला देतो. या वॉटर फिल्टरमुळे लोकांना होणारा फायदा की ऐरोलीमध्ये कधी कधी पावसामुळे जे आपलं गढूळ पाणी वगैरे येतं, त्या पाण्यामुळे लोकांना आजार होतात किंवा कावीळ असेल किंवा पोटाचे आजार असतील, असे आजार लोकांना होतात. त्यामुळे हे Water Filter लावल्यामुळे तुम्हाला शुद्ध पाणी आणि योग्य टीडीएसचं पाणी तुम्हाला उपलब्ध होईल. आणि हा जो जे काही कार्यक्रम केलाय, या कार्यक्रमामध्ये आम्हाला विशेष सहकार्य आणि विशेष जे काही आभार आम्हाला मानायचे ते मनोजदादा हळदणकर साहेबांचे. त्यांनी हा लोकोपयुक्त कार्यक्रम ऐरोली सारख्या शहरामध्ये उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमाचा फायदा आतापर्यंत 500 ते 550 लोकांनी घेतलाय आणि ऐरोली बाहेरील लोकांनी सुद्धा या कार्यक्रमाचा फायदा घेतलेला आहे. तरी हा कार्यक्रम 19 ऑक्टोबर पर्यंत आहे. तरी मी लोकांना आवाहन करेन की या कार्यक्रमाचं, या योजनेचं तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन फायदा घ्यावा. धन्यवाद.
आपण पाहताय की दिवाळीच्या निमित्तानं वॉटर प्युरिफायचं अल्प दरात वाटप या ठिकाणी सुरू आहे. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या वाटपाला आहे. सांगायचं तात्पर्य इतकंच की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाणी दूषित असतं आणि जे काही आजार आपले उद्भवतात त्या अशुद्ध पाण्यामुळे किंवा पोटाच्या विकारामुळे या ठिकाणी होत असतात. त्यावर थोडासा अंकुश राहणं किंवा ते कंट्रोल करणं आपल्या हातात असतं. त्यामुळे प्युरिफाय म्हणजे वॉटर प्युरिफाय हे प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे. आणि थोडीशी आमच्याकडे आता पीजी सिस्टम सुरू झालेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वर्ग या ठिकाणी नोकरदार निर्माण झालाय आणि यांना राहण्याकरता सुविधा मिळालेली आहे. आणि अशा वेळेला मोठ्या प्रमाणात पाणी विकत घेतलं जात आहे, मिनरल वॉटर. तर ते शुद्ध पाणी आपल्या घरातच उपलब्ध व्हावं, म्हणजे 4,500ला आपण ते एक वॉटर प्युरिफाय देतो. त्यामुळे ती जी सोय आहे ती सहज उपलब्ध होते आणि याची गरज आहे आणि काळाची गरज ओळखूनच आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. वास्तविकता असं वाटलं नव्हतं की या ठिकाणी या शिबिराला प्रतिसाद मिळेल, परंतु उदंड प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय आणि मोठ्या प्रमाणात लोकांनी विश्वासानं हे वॉटर प्युरिफाय घेतलंय. आणि मी त्याच विश्वासार्थांना त्यांना सांगेन की ही जी गरज आपण ओळखून या ठिकाणी काम करतोय, तर ते इथल्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं आरोग्य सुधारण्याकरता आपण या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे. आणि म्हणून याकरता एक ब्रँडेड कंपनीचं वॉटर प्युरिफाय आपण या ठिकाणी लोकांना अल्प दरात दिलेलं आहे आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा.